dharashive Lok Sabha मतदारसंघाचा प्रचार ऐन रंगात आलाय. दोन्ही बाजूने प्रचाराच्या जोरदार सभा होत आहेत, रॅलीज होत आहेत, सायकल फेरी, मोटरसायकल फेरी होते आणि कॉर्नर बैठकांना सुद्धा जोरदारपणे सुरुवात झाली आहे. अशाच पार्श्वभूमीवर अचानकपणे अर्चनाताई पाटील, ज्या की उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या धाराशिवला, त्यांचे पती ranajagjitsinhapatil यांनी आज manojjarangepatil यांची भेटही घेतलेली आहे. आता का घेतली असावी आता आपण त्यावर बोलू. तर असं असताना Osmanabad मध्ये काय समीकरणं सध्या चालू आहेत किंवा काय परिस्थिती या मतदारसंघाची आहे त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. Dharashiv Lok Sabha मतदारसंघामध्ये अर्चनाताई राणा पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. धाराशिवला ना भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मिळाली ना शिवसेना एकनाथ शिंदे यांना उमेदवारी मिळाली. म्हणजे धाराशिव लोकसभेमध्ये धनुष्यबाणही नाही आणि कमळही नाही अशा प्रकारची तिथली स्थिती आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जी ताकद आहे मतदारसंघामध्ये ही ताकद फारशी नाही आपण जाणता, कारण गेल्याच 19च्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामधून राणा पाटील यांना पराभूत करून ओमराजे हे तिथे विजयी झालेले होते. त्यामुळं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वतंत्र ताकद नाही. असं असताना ranajagjitsinhapatil यांच्या पत्नीला अजित पवारांनी धाराशिव लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे आणि धाराशिव लोकसभेची अशी ही उमेदवारी दिल्यामुळे काय नेमकं घडेल धाराशिवमध्ये, आता कोण विजयी होईल यासाठी अनेकांची अनेक गणित सुरू आहेत. मित्रांनो, साधा आणि सरळ सरळ एक सोपा मार्ग आहे. मी आज कोण विजय होणार आहे कोण पराभूत होणार आहे यावर नाही बोलत आहे, पण साधा आणि सोपा एक गणित आहे या मतदारसंघाचं. आणि ते गणित असं आहे की या मतदारसंघामध्ये धाराशिव, कळंब, भूम, परांडा, तुळजापूर, उमरगा, औसा, लोहारा आणि बार्शी असे तालुके येतात. म्हणजे 3 जिल्ह्याला जोडणारा हा मतदारसंघ आहे. सोलापूर जिल्ह्यातला एक तालुका बार्शी तालुका हा या मतदारसंघात येतो आणि लातूर जिल्ह्यातला औसा तालुका हा या मतदारसंघामध्ये येतो. मित्रांनो, 4 दिवसापासून आपण जेव्हा मोदींची सभा या मतदारसंघामध्ये झाली तेव्हापासून या मतदारसंघात वारं हे राष्ट्रवादीच्या बाजूने वाहतंय काय हे बघण्याचा प्रयत्न केला, पण तशी परिस्थिती आजही दिसत नाही. भानगड अशी आहे की या मतदारसंघामध्ये मराठा, मुस्लिम आणि दलित यांचं ऐक्य झालेलं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसतंय आणि धाराशिव मतदारसंघातला मराठा समाज महायुतीच्या विरोधात आहे. म्हणजे मराठे कुठल्याच किमतीमध्ये, मराठा समाज बांधव कुठल्याच किमतीमध्ये अर्चना पाटील यांना साथ द्यायला तयार नाही. त्याच पार्श्वभूमीवर आज प्रकृतीचं निमित्त करून राणा पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि हे भेट घेऊन ती भेट सुद्धा इतकी व्हायरल केली की त्यांचा जणू मला पाठिंबा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांचा झाला. आता ते काय, त्यातून काय निष्पन्न होणार आहे ते आपण पुढे बघू. परंतु मित्रांनो, काय होतंय, dharashive मध्ये omrajenimbalkar आणि अर्चना राणा पाटील यांची फाईट बरोबरीवर सुटते आहे. कळंबमध्ये हीच परिस्थिती आहे. भूम आणि परांडा, भूममध्ये खास करून भूममध्ये ओमराजे आणि अर्चना पाटील यांची फाईट बरोबरीत सुटते आहे. परांडा थोडासा राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने म्हणजे अर्चनाताई पाटील यांच्या बाजूने झुकल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर तुळजापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार अर्चना पाटील यांना पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. बार्शी तालुका, हा जो बार्शी तालुका आहे, या बार्शी तालुक्यामध्ये सुद्धा दोघांना 50-50 म्हणजे ओमराजेंना आणि अर्चना पाटील यांना 50-50 मतं मिळताना दिसत आहेत. म्हणजे dharashive, कळंब, भूम, परांडा आणि तुळजापूर या 5 तालुक्यामध्ये जवळपास बरोबरीची लढत या मतदारसंघामध्ये अर्चना पाटील आणि omrajenimbalkar यांच्यामध्ये होताना आज आपण पाहतोय. तर आता राहिले 3 महत्वाचे तालुके, ज्या 3 तालुक्यावर अर्चना पाटील यांचं भवितव्य अवलंबून आहे आणि इकडे ओमराजे यांचं सुद्धा या 3 तालुक्यावरच भवितव्य अवलंबून आहे. ते 3 तालुके कोणते आहेत? तर त्यातला पहिला आहे उमरगा, दुसरा आहे लोहारा आणि तिसरा आहे औसा तालुका. हे जे 3 तालुके म्हणजे लातूर जिल्ह्यामधला एक आणि Osmanabad जिल्ह्यातले हे 2 तालुके, अशा 3 तालुक्यावर दोन्ही उमेदवारांचं भवितव्य जे अंतिम भवितव्य असतं ते येऊन थांबलेलं आहे. मी सुरुवातीला सांगितलो की हे जे 3 तालुके आहेत किंवा या 3 तालुक्यातला जो मराठा समाज आहे, हा 3 तालुक्यातला मराठा समाजही ओमराजेंच्या बाजूने झुकलेला आपल्याला बघायला मिळतो आहे. मग तो औसा असो, उमरगा असो की लोहारा असो. परंतु मायनॉरिटीज जी आहेत या 3 तालुक्यामध्ये असलेली, खास करून या 3 तालुक्यामध्ये असलेला लिंगायत वोटर जो की मोठ्या प्रमाणात आहे, या 3 तालुक्यात म्हणून लिंगायत मतदारांची जी संख्या साधारणपणे पुढे येते ती 2.25 लाख च्या आसपास या तीन तालुक्यात मिळून लिंगायत मतदारांची संख्या पुढे येते आणि म्हणून या तीन तालुक्याच्या लिंगायत मतदारावर अर्चना पाटील यांचं भवितव्य अवलंबून आहे आणि omrajenimbalkar यांचे भवितव्य अवलंबून आहे. मित्रांनो, मागे घटना घडली की भारतीय जनता पार्टीमध्ये काँग्रेस पक्षाचे एक बडे नेते म्हणजे की बसवराज पाटील मुरुमकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि ह्या तिन्ही तालुक्यामध्ये म्हणजे उमरगा, लोहारा आणि औसा या तीन तालुक्यावर बसवराज पाटील यांचं एक मोठं वर्चस्व असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. किंबहुना बसवराज पाटील यांना मानणारा एक मोठा वर्ग, मग तो लिंगायत आहे, मुस्लिम आहे, दलित आहे किंवा मायक्रो मायनॉरिटीज आपण ज्याला म्हणतो, या मायक्रो मायनॉरिटीजचं एक मोठं संघटन या तीन तालुक्यामध्ये बसवराज पाटील यांच्या बाजूला आहे किंवा त्यांना मानणारा तसा एक वर्ग आहे. आता बसवराज पाटील हे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे आणि महायुती आहे, महायुतीमध्ये हे तिकीट आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटलेलं आहे. त्यासाठी बसवराज पाटील या तीन मतदारसंघातून अधिकाधिक लीड देण्यासाठी खूप मोठी परिश्रम घेत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. बसवराज पाटील ज्या तारखेपासून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश झाला आणि उमेदवारी धाराशिवची निश्चित झाल्यानंतर या तीन तालुक्यामध्ये सातत्याने बसवराज पाटलांच्या सभा, बसवराज पाटलांच्या कॉर्नर बैठका किंवा प्रचाराचा जो जो काही प्रकार असतो त्या सगळ्या प्रकारामध्ये आता बसवराज पाटलांनी या तीन तालुक्यामध्ये गती दिलेली आहे. या तीन तालुक्याने जर अपेक्षित किंवा अपेक्षेपेक्षा अधिक प्रमाणामध्ये अर्चना पाटील यांना जर लीड दिली किंवा अर्चना पाटील यांच्या पाठीशी हे तीन तालुके जर खंबीरपणे उभे राहिले तर लोकसभेच्या निवडणुकीत धाराशिवचा निकाल सुद्धा वेगळा लागलेला आपल्याला बघायला मिळू शकतो. अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. परंतु इथे एक धोका सुद्धा असा आहे की समजा या तीन तालुक्यामध्ये बसवराज पाटील यांना मानणाऱ्या मतदारांनी किंवा यांना मानणाऱ्या मायक्रो मायनॉरिटीने किंवा यांना मानणाऱ्या बसवराज पाटलांना मानणाऱ्या लोकांनी कितीही भरभरून मतं अर्चना पाटील यांना दिली आणि इकडे मराठा समाजाने तितक्याच ताकदीने जर omrajenimbalkar यांना मतं दिली तर बसवराज पाटलांच्या प्रयत्नाला तितकं यश या तीन मतदारसंघातून येणार नाही, हे वास्तव सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. खरी गोष्ट आहे की बसवराज पाटील रात्रंदिवस त्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु केवळ बसवराज पाटील यांच्या जीवावर ही निवडणूक आपण जिंकू अशा आविर्भावात जर अर्चना पाटील किंवा राणा पाटील राहिले तर तितकंच ते योग्य होणार नाही, अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. दुसरी गोष्ट की omrajenimbalkar यांचा प्रचार आजही पुढे आहे, याच्यामध्ये काही वाद नाही की आज काय ते अर्चना पाटील या ओमराजेंच्या पुढे प्रचारात निघून गेल्यात असं नाही, आज तारखेला सुद्धा नाही. परंतु हे जे 4 दिवस आहेत, आजपासूनचे 3, 4, 5, 6 तारखेपर्यंतचे जे दिवस आहेत, हे दिवस अर्चना पाटील यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तसे ते omrajenimbalkar यांच्यासाठीही महत्त्वाचे आहेत, कारण या 3 तालुक्यामध्ये ओमराजे मायक्रो मायनॉरिटी आपल्याकडे किती ओढून घेतात त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आणि बसवराज पाटील मायक्रो मायनॉरिटीचं पारडं किती मोठ्या प्रमाणामध्ये अर्चना पाटील यांच्या पदरामध्ये टाकतात त्यावर अर्चना पाटील यांचंही भवितव्य अवलंबून आहे. हे सगळं असं असलं तरी केवळ मायक्रो मायनॉरिटीवर या मतदारसंघामधून कोणी विजयी होईल आणि कोणी पराभूत होईल अशी परिस्थिती नक्कीच नाही. मायक्रो मायनॉरिटीच्या मतांबरोबर जर मराठा मुस्लिम जोडला तरच या मतदारसंघाचा निकाल किंवा रिझल्ट आपल्याला बघायला मिळेल. आज dharashive Lok Sabha मतदारसंघाची सरळ स्थिती अशी आहे की dharashive Lok Sabha मतदारसंघामध्ये मराठा मुस्लिम आणि दलितांचं एक मोठ्या प्रमाणामध्ये ऐक्य झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. हे ऐक्य महायुतीचे लोक कसे तोडणार आहेत किंवा महायुतीचे नेते म्हणजे बसवराज पाटलासारखे नेते, तानाजी सावंतासारखे नेते, रवींद्र गायकवाडांसारखे नेते, राणा पाटील यांच्यासारखे नेते, नेत्यांचा खूप मोठा इकडे गर्दी आहे महायुतीमध्ये. औशातून अभिमन्यू पवार आहेत. अभिमन्यू पवार किती ताकद लावून मराठा समाजाची मतं अर्चना पाटील यांना देतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये किंवा अभिमन्यू पवारांनी ज्या पद्धतीनं manojjarangepatil यांना अटक करण्याची मागणी केली किंवा ज्या पद्धतीनं SITचं समर्थन अभिमन्यू पवारांनी राज्याच्या विधानसभेमध्ये केलं, त्याचे खूप मोठे दुष्परिणाम औसा मतदारसंघामध्ये मराठा समाजामध्ये झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. अभिमन्यू पवारांच्या हाकेला औशाचा मराठा समाज आता ओ देईल अशी परिस्थिती औशात राहिली नाही. असं असलं तरी महायुतीकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नेत्यांची एक फार मोठी फळी त्यांच्याकडे उभा आहे. ही सगळी फळी एकत्र येऊन कशा पद्धतीनं विजयाचं गणित बांधते ते आपल्याला भविष्यामध्ये बघायचं आहे. आज इतकंच की बसवराज पाटील यांच्या वर प्रेम करणारे मतदार किती मोठ्या प्रमाणामध्ये अर्चनाताई पाटील यांच्या बाजूने जातात आणि अर्चनाताई पाटील यांचा जो मोठा खड्डा पडणार आहे त्यांच्या मतामध्ये, तो खड्डा बसवराज पाटलाचे समर्थक किंवा बसवराज पाटलांवर प्रेम करणारे लोक कसे भरून काढतात यावर बऱ्याच गोष्टी किंवा या मतदारसंघाचं गणित अवलंबून आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.